आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत संभाव्य विकास आघाडीच्या धास्तीने पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांची मोठी पळापळ चालू आहे. गेल्याच महिन्यात मिरज येथील दिग्गज नेते सुरेश आवटी यांना फैलावर घेतल्यानंतर सुरेश आवटी यांनी स्थानिक विकास आघाडीचे रजिस्ट्रेशन केल्याने सांगली महानगरपालिकेत भाजप अडचणीत येतीये असे दिसल्यानंतर सुरेश आवटी यांची दिवाळीनिमित्त भेट घेतली. तसेच गोपीचंद पडळकर यांच्या बेताल वक्तव्याने आधीच अडचणीत आलेल्या भाजपला सावरण्यासाठी दादांना स्थानिक कार्यकर्त्यांना पायघड्या घालाव्या लागत आहेत. महाराष्ट्रात विधानसभेला एवढं प्रचंड मोठे यश मिळून सुद्धा भाजपला आणखी नेत्यांचा पक्षप्रवेश करावा लागत आहे. सांगलीत पृथ्वीराज पाटील, जयश्रीताई पाटील तसेच विट्याचे वैभव पाटील यांना प्रवेश देऊन भाजप आणखी मजबूत करण्याचा प्रयत्न केला, परंतु याचा उलट परिणाम झालेला दिसून येत आहे. संजय काका व जयंतराव पाटील यांनी विकास आघाडीची मोट बांधण्याचा प्रयत्न चालवल्यानंतर चंद्रकांत दादांना खात्री झालेली आहे की सांगली जिल्ह्यात भाजप बॅकफूटवर जाणार आहे. त्यामुळे पालकमंत्र्यांना जिल्ह्यात विशेष लक्ष देण्याची वेळ आलेली आहे. एकूणच विचार केला तर गोपीचंद पडळकर व चंद्रकांत दादांनी सांगलीत जे कुरघोडीचे राजकारण केले आहे, याचा तोटा भाजपला आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत बसण्याची दाट शक्यता आहे. तासगांव Live News मराठीसाठी प्रतिनिधी राज चव्हाण.